सण सौभाग्याचा, महिलांच्या आवडीचा मकर संक्रांतीची अतिशय महत्त्वाची पूजा ती म्हणजे सुगड पूजा कशी करावी याबद्दलचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नमस्कार मंडळी, तुमच्या सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तुम्हा सगळ्यांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि सगळ्यांच्यासोबत आयुष्यभर गोड गोड बोला. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सुगड पूजा कशी करायची आहे, सुगड पूजेमध्ये आपण वाण म्हणजेच ववसा काय काय घ्यायचा आहे याबद्दलचीच माहिती बघणार आहोत. ती ही देवी आहे आणि ती साक्षात जगदंबेचं रूप आहे. मकर संक्रांती देवीने ज्या रंगाचं वस्त्र यावर्षी परिधान केलं आहे मग त्या रंगाचं वस्त्र वर्ज्य केलं जाते. तिने जे दागिने घातले आहेत ते वर्ज्य केले जातात. तुमच्याकडे जर तशी पद्धत असेल तर मग तुम्ही तसं करा, किंवा तुमच्याकडे तशी पद्धत नसेल तर मग तुम्ही मकर संक्रांती देवीने जे वस्त्र परिधान केलं आहे, जे वस्त्र घातलं आहे ते तुम्ही घालू शकता. संक्रांती देवीने यावर्षी पिवळा रंग परिधान केला आहे. संक्रांती देवी यावर्षी बालकर्णावर असून तिचं वाहन हे वाघ आहे आणि तिचं वा उपवाहन हे घोडा आहे. देवीने पिवळ्या रंगाचं वस्त्र परिधान केलं आहे तर पिवळा रंग वर्ज्य करायचा का, तर ही ज्याची त्याची मान्यता आहे की ज्यांना पिवळा रंग वर्ज्य करायचा असेल तर ते पिवळा रंग वर्ज्य करू शकतात. किंवा आणि अशी मान्यता आहे की देवीने ज्या रंगाचं वस्त्र परिधान केलं आहे मग ते अशुभ कसं असणार, मग त्या वस्त्र परिधान देखील केले जाते. तर तुमच्याकडे जशी मान्यता असेल तसं तुम्ही करा. देवीने हातामध्ये शस्त्र गदा धारण केलेला आहे. तिने केशरी रंगाचा टिळा लावला आहे. ती जातीने सर्प आहे, ती कुमारिका आहे, ती बसलेली आहे. वासाकरता जाईचं फूल हातामध्ये घेतलेलं आहे. देवीचं वार नाव हे नक्षत्र असून महोदरी आहे. ही पूर्वेकडून पश्चिमेकडे जात आहे आणि वायव्येकडे बघत आहे. तर थोडक्यात असं यावर्षी संक्रांती देवीचं हे रूप असणार आहे. चौदा जानेवारीला संक्रांत आहे आणि संक्रांतीचा पुण्यकाळ म्हणजेच आपण वाण कधी देऊ शकतो, सकाळी आठ वाजून पंचेचाळीस मिनिटांपासून संध्याकाळी चार वाजून पंचेचाळीस मिनिटांपर्यंत आपण वाण देऊ शकतो, आपण हळदी कुंकू देऊ शकतो. तर आजच्या व्हिडिओचा आपला महत्त्वाचा विषय म्हणजे सुगड पूजा पूजा कधी करायची आहे. ही सुगड पूजा तुम्ही सकाळीच करायची आहे. संक्रांतीच्या दिवशी सकाळी सुगड पूजा केली जाते. तर सुगड पूजा करताना आपल्याला काय काय वस्तू घ्यायच्या आहेत, काय काय वस्तू त्यामध्ये टाकायच्या आहेत याबद्दलचीच महत्त्वाची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे संपूर्ण माहिती तुम्हाला मिळू शकेल. तर सुगड पूजा करताना आपल्याला पाच असे सुगड लागणार आहेत. तर काही ठिकाणी याला बोळके देखील म्हणतात, काही ठिकाणी याला सुगड म्हणतात, काही ठिकाणी याला करे देखील म्हणतात, काही ठिकाणी याचा रंग लालही असतो. तर आमच्याकडे हे या रंगाचे मिळतात, काळ्या रंगाचे मिळतात. तर आपल्याला हे सुगड घ्यायचे आहे, त्याला असा धागा बांधून घ्यायचा आहे. हे पाच पदर तुम्ही बांधू शकता. तर कुणी कलावा देखील बांधते तर तुम्ही कलावा देखील याला बांधू शकता. तर हे घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये वाण जे आपण म्हणतो, वाण वौसा जे म्हणतो ते घ्यायचं आहे, बोरं घ्यायचे आहेत, पेरू घ्यायचा आहे, त्यानंतर हरभरा घ्यायचा आहे, भुईमुगाच्या शेंगा घ्यायच्या आहे, वाटाण्याच्या शेंगा घ्यायच्या आहे, गाजर घ्यायचं आहे आणि इथे मी गहू घेतले आहे, कारण की मला गव्हाच्या ज्या ओंब्या असतात किंवा काही ठिकाणी ओ गव्हाच्या लोंब्या देखील म्हणतात ते मला मिळालं नाही, म्हणून मी इथे गहू घेतला आहे. आणि आपल्याला हे सगळं जे आहे ते यामध्ये टाकायचं आहे आणि आपल्याला आपली पूजा करायची आहे. तर पूजा कशी करायची आहे, चला तर पूजेला सुरुवात करूया. मी इथे चौरंग मांडून घेतला आहे, कारण की माझ्या देवघरामध्ये जागा आहे.
पूजा मांडण्यासाठी. आणि लहान मुलं घरात असताना पूजा ही थोडी वरती असलेलीच बरी, त्यामुळे मी इथेच मांडणी तुम्हाला करून दाखवते आहे. तुम्ही एक चौरंग घ्या, तुमच्या देवघरामध्ये जागा नसेल तर, आणि छान रांगोळी काढून घ्या आणि त्यानंतर तुम्ही तुमची सुगड पूजा करायची आहे. सुगड पूजा आपल्याला सकाळीच करायची आहे. ही पूजा करताना आपण अगोदर दिवा प्रज्वलित करून घेतो, त्यामुळे शक्यतो फुलवातच घ्यायची आपल्याला, तुपाचाच दिवा लावायचा आहे. तुमच्याकडे तसं जमलं नाही तर मग तुम्ही तेलाचा दिवा देखील तुम्ही लावू शकता. दिव्याला फुलं अर्पण करून घेऊया. तर कुठल्याही पूजेची सुरुवात करताना गणपती बाप्पांचे अगोदर पूजन करायचं, त्यामुळे अगोदर गणपती बाप्पांचं पूजन करून घ्यायचं आहे, अभिषेक करून घ्यायचा आहे पाण्याने. गणपते नमा, ओम ग गणपते नमा या मंत्राचा जप तुम्ही करू शकता अभिषेक करताना. मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे, मूर्ती पुसून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला मूर्तीची स्थापनाही करून द्यायची आहे. मूर्ती स्वच्छ पुसून घेतल्याच्या नंतर थोड्याशा अक्षदा अर्पण करायच्या आहे आणि गणपती बाप्पांची स्थापना आपल्याला अगोदर करून घ्यायची आहे. गणपती बाप्पांना कुंकू अर्पण करून घ्यायचं आहे. गुलाल असेल तर गुलाल देखील अर्पण करून घ्यायचा आहे. त्यानंतर अक्षदा अर्पण करून घ्यायच्या आहे. नंतर दुर्वा देखील अर्पण करून घ्यायचं आहे. मला दुर्वा आता सध्या मिळाला नाहीत. आणि फूल देखील अर्पण करून घ्यायचं आहे. ओम गणगणपते नमः. त्यानंतर गणपती बाप्पांना गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. त्यानंतर आपल्याला सुगड सुगडाची पूजा करायची आहे. तर सुगड पूजा करताना आपल्याला त्याखाली अगोदर तांदूळ टाकून घ्यायचे आहेत. तर पाच सुगड आहेत, आपल्याला पाच सुगडाची पूजा करायची आहे म्हणून पाच ठिकाणी तांदूळ हे टाकून घ्यायचे आहेत आणि त्यावरतीच आपल्याला आपले सुगड हे ठेवायचे असतात. त्या सुगड्याची पूजा करून घ्यायची आहे, म्हणजे सुगड्याला आपल्याला हळदी कुंकू अर्पण करून घ्यायचं आहे. प्रत्येक सुगड्याला आपल्याला हळदी कुंकू पाच पाच बोटं हे लावून घ्यायचे आहेत अशा प्रकारे. आणि वरती देखील इथे देखील आपल्याला पाच बोटे हे हळदी कुंकाचे लावायचे आहे. तर प्रत्येक सुगड्याची पूजा आपल्याला अशा प्रकारेच करून घ्यायची आहे. त्यानंतर आपण जे वाणाचं सामान घेतलं ते टाकायचं की प्रत्येक सुगड्यामध्ये आपल्याला वाण भरून घ्यायचं आहे. बोरं टाकायचे आहेत, वाटाण्याचे शेंग टाकायचे आहे, गाजर टाकायचे आहे, गाजर टाकायचं आहे, पेरू टाकायचे आहेत, ह्या भुईमुंगाच्या शेंगा टाकायच्या आहेत, त्यासोबत गहू टाकायचे आहेत. तुम्हाला जर का गव्हाच्या ओंब्या नाही मिळाल्या तर संक्रांतीच्या आदल्या दिवशी सगळ्या वस्तू मिळूनच जातात. आणि त्यानंतर हे हरभरे देखील टाकायचे, हे देखील खूप महत्त्वाचे आहेत. तर या प्रकारे आपल्याला प्रत्येक सुगड हे असं भरायचं आहे आणि आपल्याला इथे ठेवायचं आहे. तर प्रत्येक सुगड मी भरते आणि तुम्हाला पूजा दाखवते नंतर की कशी करायची आहे. हे सगळ्या सुगड आपल्याला मांडून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला सुगडांची पूजाही करून घ्यायची आहे. या प्रकारे आपल्याला सुगड पूजा करून घ्यायची आहे. नैवेद्यामध्ये तिळगुळ किंवा तिळगुळाची वडी, तिळगुळाचे लाडू, हलवा हे सगळं आपल्याला दाखवायचं आहे. आणि हे जे सुगड आहेत हे असेच चार पाच तास उघडे ठेवायचे आहे आणि नंतर त्यावरती आपल्याला एक पीस किंवा कपडा टाकायचा आहे लाल किंवा गुलाबी रंगाचा.
तर ते हे जे सुगड आहे, हे जे वाण आहे आपल्याला आपलं झाकून ठेवायचं आहे. सुगड आपल्याला पूजा झाल्याच्यानंतर चार पाच तास अश-, असेच उघडे ठेवायचे आहे. ही पूजा सकाळीच करायची आहे. त्यानंतर आपल्याला आपले हे जे सुगड आहेत हे असे झाकून ठेवायचे आहे. असं म्हटलं जातं की आपलं वाण हे कुणालाच दाखवत नसतात, त्यामुळे तुम्ही कुठल्याही लाल कपड्याने किंवा गुलाबी कपड्याने तुम्ही हे तुमचे सुगड अशा पद्धतीने झाकून ठेवू शकता. आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला ही पूजा उचलायची आहे. तर पुढे काय करायचं आहे ते मी तुम्हाला सांगते. प्रकारे अत्यंत साध्या सोप्या पद्धतीने सुगड पूजा करायची आहे. सुगड पूजा ही आपल्याला दुसऱ्या दिवशी उचलायची आहे, म्हणजे मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्हाला सकाळी सुगड पूजा करायची आहे. चार पाच तास तशी तुम्ही ती उघडी ठेवा. त्यानंतर सुगड पूजा आपल्याला झाकून ठेवायची आहे लाल कपड्याने किंवा गुलाबी कपड्याने. त्यानंतर दुसऱ्या दिवशी आपल्याला ही सुगड उच पूजा उचलायची आहे. तेव्हा एक जे सुगड आहे ते आपल्या कुलस्वामीला अर्पण करायचं आहे, दुसरं सुगड आपल्याला तुळशी मातेला अर्पण करायचं आहे आणि तीन जे उरलेले सुगड आहेत ते तुम्ही कुठल्याही म्हणजे तुमच्या शेजारी सुवासिन स्त्री असेल किंवा घरामध्ये तुमच्या सुवासिन स्त्री असेल, जावा सासू तुमच्या घरामध्ये असतील तर मग तुम्ही त्यांना देऊ शकता. तुम्ही तुमच्या नातेवाईकांना वाण म्हणून हे सुगड देऊ शकता. किंक्रातीच्या दिवशी काही काही ठिकाणी किंक्रातीच्या दिवशी दिलं जाते किंवा काही काही ठिकाणी किंक्रातीच्या दिवशी कर आहे पाळले तर कर पाळल्या जाते, तर मग किंक्रातीच्या दिवशी ते दिलं जात नाही. मग दुसऱ्या दिवशी हळदी कुंकू करून मग ते वाण म्हणून ते बाकीच्या स्त्रियांना सुगड हे दिलं जाते. तर तुमच्याकडे जशी पद्धत असेल तसं तुम्ही करू शकता. परंतु एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे की हे जे पाच सुगड आपण आता ठेवले आहे, प्रत्येकीचे पाच सुगड तुम्हाला ठेवायचे आहे. म्हणजे तर हे जे आपण पाच सुगड घेतले आहेत, एका व्यक्ती म्हणजे एका स्त्रीसाठी पाच सुगड घ्यायचे आहेत. तुमच्या घरामध्ये तुम्ही समजा दोन तीन जावा आहेत आणि तुमच्या सासूबाई देखील आहेत, तर मग तर मग प्रत्येकीचे पाच पाच वेगवेगळे सुगड घ्यायचे आहे. असं नाही की पाच सुगड घेतले आणि प्रत्येकीने त्यावरतीच पूजा केली, असं करायचं नाही. प्रत्येकीचे पाच पाच सुगड वेगळे घ्यायचे आणि त्यानुसार आपल्याला अशी पूजा करायची आहे. आणि ते सुगड मग कुलस्वामीला आणि तुळजाभवानीला आणि सुवासिन स्त्रियाला आपल्याला ते वाण म्हणून द्यायचं असते. तर अशा प्रकारे अत्यंत साध्या सोप्या पद्धतीने सुगडाची पूजा करायची आहे. ही पूजा करणे अत्यंत महत्त्वाचे आहे आपलं सौभाग्य अखंडित राहण्यासाठी. त्यामुळे मकर संक्रांतीच्या दिवशी सुगड पूजा नक्की करा. आता कुणाकुणाला आज कुणाकुणाचा असा प्रश्न असतो की मागच्या वर्षीचे सुगड आहेत, मग मागच्या वर्षीचे सुगडच यावर्षी परत आपण जर त्यामध्ये पूजा केली तर चालते का? तर तसं तुम्ही करू शकता, मागच्या वर्षीचे घेऊ शकता तुमची जर इच्छा असेल तर, परंतु तुम्ही नवीनच घ्या, कारण कोऱ्या सुगडांनाच महत्त्व असते. त्यामुळे तुम्ही न नवे कोरे सुगड आणूनच त्याची पूजा करा आणि त्यानंतरच तुम्ही तुमचं वाण हे देऊ शकता. नैवेद्य तर सुगडांना नैवेद्य काय अर्पण करायचं आहे तर आपण तिळगुळाचा नैवेद्य दाखवतो, त्यानंतर हलव्याचा देखील आपण नैवेद्य दाखवतो आणि पुरणपोळीचा जो नैवेद्य असतो संध्याकाळी आपण पुरणपोळी करतोच मकर संक्रांतीच्या दिवशी, तर तर पुरणपोळीचा नैवेद्य देखील सुगडांना दाखवायचा आहे. आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जय गजानन, धन्यवाद.